स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. लय इथं आलो. तर आम्ही ना आता निघालेलो आहोत बाहेर शॉपिंग करण्यासाठी आमच्या मऊच्या birthday ची. काय?
चावी कुठे आहे तो?
कुठं टाकला?
काय माहिती, कसं बघतोय मी, चावी दिसणार तर झाली म्हणा.
तर बघा पेपर कशी काय ते समोर मिस्टर, ती समोर चावी दिसणार तुम्हाला लॉकला.
ती गाडी घेऊन जायचे?
नाही, ही घरात लावायला चावी.
मग ती चावी शोधायला.
<laughs> मला काय माहिती मग कोणती शोधायला होती. दुसरी मग पॅन्टीतच ठेवली असेल कालच्या.
अरे मग दुसऱ्याला येड्यात काढायचं.
तुम्ही मला घराची चावी विचारली ना माझी.
म्हणलंच नाही मी घराची चावी. चावी सापडणार म्हणलं फक्त.
बघा मग तुम्ही, अहो तिथं पॅन्टीत बघा हो तुमच्या कालच्या. तर मी काय म्हणत होते, तर आम्ही चाललेलो आहोत माहीच्या birthday ची शॉपिंग करण्यासाठी आणि तसंच माझी पण थोडीशी शॉपिंग करण्यासाठी बाहेर. म्हणजे मंडईत जायचा विचार होता आमचा, पण तिकडे गर्दी असती खूपच, माहीला घेऊन जमणार नाही तेवढ्या लांब. त्याच्यामुळे म्हणलं की इथल्या इथूनच करावी शॉपिंग. काय काय शॉपिंग करणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर चला जाऊयात लगेचच. तर मी ना हा ड्रेस घेतलाय, तसं आज घातलाय पहिल्यांदा, तर कसा दिसायलाय ते मला सांगा कमेंटमध्ये. आणि ह्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर ती आहे ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये. आणला का? अहो मोठं पॅक आणायचं ना.
नव्हतं त्यांच्यापाशी, हेच होतं.
आता घेतलेली आहे केळी. खूप म्हणजे खूप दिवसातून, खूप दिवस झाले मला तर केळी खाऊन. थांब पिल्लू, देते मी तुला.
मला सोडून काढतीस का तू मम्मा?
पिल्लू थांब.
तुला कसं कळलं ना मी बी हाय की इथं.
हो थांब, मी देते तुला केळी. धरा सोला.
माझी गाडी घाण करून टाका.
सोना ना ती तशीच घालेल तोंडात पोरगी.
थांब मग सोड.
लेकरू माझं.
हा.
कशी लागले पिल्लू? खाऊ का नको करते हो पोरगी. पहिल्यांदा चव घेती, कसलं लागतंय काय नाही ती.
आता बघ केवढं खाल्लंय.
बघा की लय हाय आगाव, लय तिला कळायला लागलंय.
पहिलं नुसतं चाटलंय.
<laughs> पाऊस बी यायलाय बघा, आमच्या गाडीवर थेंब पडले तर.
जरा मला खोकला लागलाय.
खा की आता. चला.
आणि मी स्वतः खाल्लेत ते आंबे.
आपण तिकडे जाऊच ना की रेट तुम्ही काय करता.
मी रेट विचारतो ना त्याला, येतो तुम्ही आपण. पण आंबा म्हणजे आंबा आहे बाकी एक नंबर आपल्या गॅरंटीवर.
अहो, तुम्ही तर पाठवलेला ना आंबा देवगडकडनं पाठवलेला आणि आंबा घरी आल्यानंतर पैसे दिले आम्ही.
हो ना मग.
म्हणजे त्या बाईचा एवढा विश्वासू काम होतं ते.
हो, मग यांचं पण म्हणजे आई भाऊ असतात, म्हणजे आता सध्या असतात तरी गावाकडे
सगळी सगळी नजरी.
अजून एक घेऊ का? अजून एक घेतो दोघात. अरे आधी खाऊ का?
तिथून चालले.
तर फायनली आता गाडीत येऊन बसला. पावसातच भिजत निघाला होत्या पाणीपुरीच्या दुकानातून. पाणीपुरी काढताना तर व्हिडिओ बी नाही काढला. <laughs> नुसती माझी तर पार गाळ झाली होती. आणि ह्या फोनची मिठी ती पार्सल आलेलं घरी, ती वेगळंच आणि ही वेगळंच. नुसतं कुठं ना कुठं ना नुसतं अशी चिडचिड होती ना कधी कधी. आणि पाऊस तर बघा केवढा सुटलाय. नेमकं काय चालू आहे तीच काय ना, नेमकं उन्हाळा आहे का पावसाळा आहे? उन्हाळा आहे, उन्हाळा. बघा पाऊस केवढा आहे. ही माझं पिल्लू सुद्धा भिजलं गाडीपर्यंत येईपर्यंत.
पण तिला काहीच बोलत नाही, रडा नाही मी, हस नाही मी, काहीच कर नाही.
कशाला काय बोल,
आणि डोक्यावर हात ठेवायला लागलं तर काढायला लागली.
लेकरू माझं भिजलं, बाळ माझं. हो ना पिल्लू, भिजली तू पावसात? बघ कशी भिजत चाललेत सगळेजण. राहिलीस तू माही, नुसते नखरे करत जा बापाकडे बघून. ओके, एक मधून आणि एक बाहेरून. ओढा इकडं बघ, नाचू नको. माही माही आले बाबा पप्पा. <laughs> कसं कसं करते तू? नाकनी दिन गोळा करून हसत आहे. तर फायनली आता घरी आलेलो आहोत. 6 वाजलेत आणि पाऊस कमी झाला होता, वापस आणखीन वाढलाय केवढा जोरात. आता आम्ही आलात घरी, घरात आला तर पाऊस दाखवते केवढा जोरात यायला आता तरी. बाहेर मी बाळाई घातलेले कपडे भिजले. इकडं टॉवेल आहे. तर आता आम्ही घरी आलात आणि मिस्टरांचं एक पार्सल पण आलंय, तर ते ओपन करायला लागलेत आता. काय मागवलंय मला तर काही दाखवलं बी नाही, सांगितलं बी नाही, काहीच नाही.
मग तुला कसं काय माहिती?
काय नाहीच मला माहिती.
एकच आलंय.
हा एकच आलंय म्हणा. पॅन्ट पॅन्ट आली का? पॅन्ट आली, पॅन्ट. कोणता ग्रेच मागवला का? दुसरा नव्हता का सापडला कोणता कलर? हा अंगावर पण एक ग्रेच आहे. अशी मागवली का? ठीक आहे, वेगळ्यामध्ये जराशी.
तर मिस्टरांनी अशी मागवली व्हाईट ग्रे, व्हाईट ग्रे म्हणजे लाईट ग्रे अशामध्ये मागवली पॅन्ट. कसली आहे? जीन्समध्ये. ठीक आहे. बघा आमच्या मऊचं बघा इकडं काय चाललंय. बुबूचे व्हिडिओ बघती. बुबू बुबू काय करतो तू बुबू? तर इथं केलाय आता चहा आणि ह्याच्यासोबत घेतलेला आहे नाईस टाइम बिस्किट. तर फायनली स्वयंपाक डन झालेला आहे. काय काय बनवले दाखवते मी. तर इथं बनवलेली आहे तुरीची डाळ आणि वांग मिक्स करून भाजी बनवलेली आहे. नंतर कुकरमध्ये आहे खिचडी आणि इथं आहे चपात्या. आता करायचं आहे जेवण आणि जेवण झाल्याच्या नंतर मला आणखीन भरपूर काम आहे. बघू काय होतंय, काय काय होतंय ते. आता सध्या तरी जेवण करूयात.